तर पहा मित्रांनो, जलसंपदा विभाग भरतीसाठी जर तुम्ही अर्ज भरलेला असेल तर जलसंपदा विभाग भरतीचे जे प्रवेशपत्र आहे म्हणजे जे हॉल तिकीट आहे ते कशाप्रकारे आपल्याला डाउनलोड करता येईल त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रो, सर्वप्रथम आपल्याला डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, त्यासोबतच लिंक आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल, पिन केलेली आहे कमेंट. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर यामध्ये पहा, सर्वप्रथम आपल्याला आपला लॉग इन ID म्हणजेच आपला रजिस्ट्रेशन ID टाकायचा आहे. जर तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही तुमच्या ईमेलवरून किंवा तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आलेला असेल ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेसचा, तर त्यावरून तुम्ही तो मिळवू शकता. किंवा जर तुम्ही विसरले असाल तर या ठिकाणी फॉरगेट IDचं आणि फॉरगेट पासवर्डचं सुद्धा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो परत मिळवू शकता. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला आपला लॉग इन ID, त्यानंतर आपला पासवर्ड आणि कॅप्चा फिल करायचा आहे. त्यानंतर पहा, इथं तुम्हाला हे लॉग इन बटन दिसेल, यावर क्लिक करायचं. तर पहा, लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर हे पेज ओपन होणार आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पहा, क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नेक्स्ट पेज जे आहे ते हे ओपन होईल. यानंतर आपल्याला हे इथं I button दिसणार आहे, या आय बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आय बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं पूर्ण जे प्रोफाईल आहे ते ओपन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या टॅब्स अवेलेबल आहेत, यावर क्लिक करून तुम्ही तुमचं प्रवेशपत्र जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर पहा, सध्या ही सूचना तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल दिसेल. यामध्ये तुमचं सेंटर आणि तुमचा जे परीक्षेची दिनांक आहे ती सांगण्यात आलेली आहे. तुमचं डिटेल्स जे आहे ते तुमच्या प्रवेशपत्रावर येईल.
तर पहा मित्रांनो, प्रवेशपत्र जे आहे ते डाउनलोड झालेलं आहे.